सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी शांतता ठेवायची आहे. आपल्या गणपती बाप्पाचा उत्सव सुरू आहे. ज्या कोणी बॅड हल्ला केलाय त्याच्यावरती पोलीस प्रशासन कारवाई करल. कोणीही कायदा हातात घ्यायचा नाहीये. उद्या सकाळी जिल्ह्याचे पालकमंत्री आपले नेते आदरणीय विखे पाटील साहेब संगमनेरला सकाळी येणार आहे. आत्ताच मला आपले नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, तसेच बऱ्याचशा मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांचे ज्येष्ठ नेत्यांचे फोन आलेत. जी काही प्रक्रिया आहे आता वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती अफवा पसरवण्याचा कार्यक्रम काही लोकांकडून सुरू आहे, परंतु याच्या खोलामध्ये जाण्यावर पोलीस प्रशासनाला सूचना दिल्यात. त्यामुळं जसं आता काही कार्यकर्त्यांनी सांगितलं का अचानक इन्स्टाचे फोटो व्हिडिओ डिलीट झालेत काही ठिकाणी. आता मला भेटताना तालुक्यातून हजारो लोक येत असतात, लाखो लोक येत असतात, कोणी कधी कोणाबरोबर फोटो काढतं ते व्हायरल केले जातात. चुकीच्या पद्धतीने काही प्रक्रिया सुरू आहे, परंतु त्याला उत्तर आपल्याला शांततेने द्यायचं आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे, संयम धरा, सगळ्यांनी घरी जा. तुमचं काय मगाशी काही सहकाऱ्यांनी सांगितलंय तर उद्या सकाळी मंत्री महोदय विखे पाटील साहेब संगमनेरला येतील, त्यावेळेस आपण बघूया. त्यामध्ये फक्त कायदा कुणी हातात घेऊ नका. आपल्याला आपल्याला जनतेला कुठल्याही प्रकारचे त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. तुमचा भाऊ अशा भ्याड हल्ल्यानी घरात बसणार नाही किंवा एक इंच सुद्धा हलणार नाही. कारण कारण
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
हे प्रेम ही जनता आपल्याला देऊ राहिली, त्यामुळे तुम्हाला पुन्हा विनंती करल का सगळ्यांनी आता शांततेत घरी जायचंय. उद्या सकाळी नऊ वाजता आपण याबाबत चर्चा करूया.